दिल देके दूसरी मुर्गी मैं ते दिल देके।
जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्ही पाहिला आहे. प्रिव्ह्यू कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवरती जे कोणी नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर आजच्या व्हिडिओला लागणारं सर्व मटेरियल तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण भेटून जाईल. टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल तसेच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एडिट करायला आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज आहे. एक म्हणजे V P N. V P N तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये प्ले स्टोअरवरती भेटून जाईल. तसेच तुम्हाला दुसरं दुसरं ॲप्लिकेशन म्हणजे cap Cut लागणार आहे. Cap Cut तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अगदी सोप्या पद्धतीमध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला आपला हे जो काय व्ही पी एन आहे, व्ही पी एन कनेक्ट करून घ्यायचं आहे. कनेक्ट केल्याच्या नंतर बॅक येऊन जायचं आहे, बॅक यायचे. बॅक आल्याच्या नंतर जो काय आपला cap Cut आहे त्या ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला भेटून जाईल. तर जो काय आपला न्यू प्रोजेक्टचा ऑप्शन भेटून जाईल ती क्लिक करून घ्यायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर जो काही तुम्हाला फोटोचा ऑप्शन भेटून जाईल, या फोटोवरती क्लिक करायचे. फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा कुठलाही एक फोटो असेल तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर खाली ॲड बटन दिसून जाईल, ॲडवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फोटो तुमचा स्क्रीनवरती ॲड होऊन जाईल. तर अशा प्रकारे फोटो ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला जो वरी ऑप्शन दिसत आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. समोर फोटो असा वर येऊन जाईल. फोटो अशा वर सेट झाल्याच्या नंतर फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोची साईज सेट करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला खाली फोटोवरती क्लिक करून साईडला स्क्रोल करून घ्यायचं आहे आणि एडिटच्या ऑप्शनवरती क्लिक करून हे क्रॉप फोटो क्रॉप करून घ्यायचा आहे. नाईन इंटू सिक्स्टीनमध्ये फोटो सेट करायचा आहे आणि झूम आउट थोडा करून घ्यायचा आहे. फोटो झूम होऊन जातो, झूम आउट करून घ्यायचा आहे आणि राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फोटो अशा प्रकारे सेट होऊन जाईल. इथून बॅक येऊन जायचं आहे. जो काही तुम्हाला रेशोचा ऑप्शन भेटून जाईल, ह्या रेशोवरती क्लिक करून नाईन इंटू सिक्स्टीनमध्ये हा रेशो सेट करून घ्यायचा आहे. तुमचा फोटो पूर्ण प्रकारे सेट झालेला आहे. फोटोवरती क्लिक करायचे, ह्याची लेंथ आहे ती तुमच्या वाढून घ्यायची आहे. इथून बॅक यायचे. जो काय समोर तुम्हाला ओव्हरलीचा ऑप्शन भेटून जाईल, ओव्हरलीवरती क्लिक करायचे. ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून व्हिडिओ मी तुम्हाला एक दिलेला आहे बीटचा, तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बीटचा व्हिडिओ आहे. ॲड झाल्याच्या नंतर तरी आल्याच्या नंतर जो काही तुमचे फोटो मी इथं तर नंबर बदलला, इथं पाहू शकता मित्रांनो, जशी तुमची लाईट चमकल बीट बदलती. जिथं अशी लाईट चमकल मित्रांनो तिथं यायचे, फोटोवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे लाईट चमकली की मित्रांनो तुम्हाला फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही थोडं नीट करून घ्यायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे लाईट चमकली की मित्रांनो फोटोवरती क्लिक करून फोटो खाली स्प्लिटचा ऑप्शन भेटून जाईल, स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. अजून एक वेळेस करून दाखवतो. फोटोवरती क्लिक करायचं आहे, समोर येऊन जायचं आहे. आता जो काही इथं दोन नंबरच्या समोर येऊन जायचं आहे आणि जिथं तुमच्या फोटोवर लाईट चमकल अशा प्रकारे लाईट चमकली की फोटोवर क्लिक करून जो काही स्प्लिटचा ऑप्शन आहे स्प्लिट स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला जो काही तुमचा फोटो आहे तो अशा प्रकारे नऊ बीटपर्यंत फोटो स्प्लिट स्प्लिट करून घ्यायचा आहे. तर सर्व फोटो स्प्लिट केल्याच्या नंतर तुम्हाला ऑडिओ जो काही ओव्हरली व्हिडिओ आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. असं साईडला येऊन जायचं आहे. साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला जो काही खाली एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ म्हणून ऑप्शन भेटून जाईल, ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुमचा जो काय ह्या व्हिडिओला मी जो काही ऑडिओ दिलेला आहे ते तुमच्या व्हिडिओमध्ये एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. एक्स्ट्रॅक्ट झाल्याच्या नंतर ऑडिओच्या शे शेवटला येऊन जायचं आहे, थोडं समोर यायचं आहे, ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. जो काही ऑडिओ जिथं संपत आहे तिथे येऊन जाताल. तिथून आल्याच्या नंतर तुम्हाला फोटोवरती क्लिक करून जो काही फोटोचा एक्स्ट्रा पार्ट असेल तो तुम्हाला स्प्लिट करून घ्यायचा आहे आणि जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे हे डिलीट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे डिलीट झाल्याच्या नंतर जो काही तुम्ही ओव्हरली व्हिडिओ ॲड केलेला आहे ते तुम्हाला डिलीट करून घ्यायचं आहे. ओव्हरलीवरती क्लिक करून जो काही व्हिडिओ आहे त्यावरती क्लिक करून हे डिलीटच्या ऑप्शनवरती डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्याच्या नंतर तुम्हाला आता फोटो तुम्ही सर्व स्प्लिट करून घेतल्याच्या नंतर समोर येऊन जायचं आहे. जो काही फोटो आहे फोटोला तुम्हाला ॲनिमेशन लावून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला मी माझ्या मेन व्हिडिओमध्ये घेऊन जातो आणि फोटो कसे ॲनिमेशन लावायचे आहेत ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. तर तुम्हाला पहिला फोटो जो काही दिसेल त्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲनिमेशनच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला जो काही इनचा ऑप्शन भेटून जाईल, इथं वरी तीन ऑप्शन भेटून जातील. तीनमध्ये तुम्हाला इनच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. टर्बोलेन्स थ्री जावा हे जो काही तीन नंबरला ऑप्शन भेटून जाईल तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमचा जो काही ॲनिमेशन आहे ॲड होऊन जाईल. तर जो काही समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर ॲनिमेशनच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला जो काही कॉम्बोचा ऑप्शन भेटत आहे यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. कॉम्बोवरती क्लिक केल्याच्या नंतर तर कॉम्बोच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला जो काही एक नंबरला तुम्हाला थोडं साईडला कुठं पण भेटून जाईल. हो, हा जो काही वेव ॲम्प्लिफिकेशन हा जो काही ॲनिमेशन आहे हे तुम्हाला फोटोला ॲड करून घ्यायचा आहे. फोटोवर ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर राईट करून घ्यायचं आहे. जो काही तीन नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. समोर येऊन जायचं आहे. तीन नंबरच्या फोटोवरती आल्यानंतर फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला कॉम्बोच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि तिथं तुम्हाला काय समोरचं ॲनिमेशन आहे ते तुम्हाला फोटोवरती ॲड करून घ्यायचं आहे. फ्लॅश एंगेजमेंट वन हा जो काय तुम्हाला दिसून जाईल ते तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करून घ्यायचे आहे. समोरच्या फोटोवरती येऊन जायचे आहे. समोरच्या फोटोवरती आल्यानंतर ह्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोच्या ऑप्शनवरती जाऊन जो काय वेव अँड स्लाइड नावाचा जो काय तुम्हाला ॲनिमेशन बघायला भेटेल त्यावरती क्लिक करून घ्यायचे ह्याची. आणि जो काय समोर तुम्हाला इथूनच तुम्ही आता समोरच्या फोटोवरती जा जायचं आहे मित्रांनो. हा ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर जो काय तुम्हाला समोर फोटो दिसत आहे तिथूनच तुम्ही फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. फोटोवरती क्लिक केलं समोरच्या फोटोवरती येऊन जाल. ह्या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला समोरच्या फोटोला ॲनिमेशन हा पेंडुलम टू नावाचा ॲनिमेशन लावून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुमच्या फोटोला ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर जो काय पेंडुलम वनचा ॲनिमेशन भेटून जाईल ते तुमच्या ह्या समोरच्या फोटोला ॲड करून घ्यायचं आहे. ॲनिमेशन ॲड केल्याच्या नंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. त्या स समोरच्या फोटोला तुम्हाला वोबल नावाचा जो काय ॲनिमेशन आहे हा तुमच्या फोटोला ॲड करून घ्यायचा आहे. समोर येऊन जायचं आहे, समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. जो काय तुम्हाला डिस्टॉर्ट राईट नावाचा ॲनिमेशन बघायला भेटेल हा तुम्हाला ह्या फोटोला लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर जो काय लास्ट फोटो आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. बाउन्स वन नावाचा जो काय ॲनिमेशन आहे ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुमचे सर्व ॲनिमेशन ॲड होऊन जातील. राईटवरती क्लिक करून बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर जो काय मी तुम्हाला व्हिडिओला लावलेले इफेक्ट आहेत ते लावण्यासाठी खाली जो काही इफेक्टचा ऑप्शन बघायला भेटेल ह्या इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर हा जो काही सुरुवातीला मी जो काही हा वाला इफेक्ट लावलेला आहे हा तुमच्या व्हिडिओला ॲड करण्यासाठी तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर हा जो काही ट्रेंडिंगचा ऑप्शन आहे ह्या ट्रेंडिंगवरती क्लिक करून थोडं खाली आलात की तुम्हाला सुपर लार्जेस्ट स्पॉट नावाचा जो काय इफेक्ट आहे हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर काय ट्रेंडिंगमध्ये नाही इफेक्ट भेटला तर तुम्ही हे जो काय ओपनिंग अँड क्लोजिंग हा जे ऑप्शन आहे ह्यामध्ये तुम्हाला नक्की इथे इफेक्ट भेटून जाईल. तर इथे हे का सुरुवातीलाच आलेला आहे सुपर लार्जेस्ट स्पॉट नावाचा ॲनिमेशन इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. हा जो काय इफेक्ट आहे ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला अशी एक फोटो दोन दोन फोटोपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे दोन फोटोला लेंथ ॲड झाल्याच्या नंतर इथं बॅ समोर यायचं आहे. हा जो काय दोन नंबरचा फोटो आहे हा दोन नंबरवरती क्लिक करून घ्यायचा आहे. जो काय खाली जो आपण हवाला जो काय इफेक्ट लावलेला आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला हा जो इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला डबल व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक करून घ्यायचं आहे. ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला हा इफेक्ट बघायला भेटून जाईल. स्प्लिट स्पीकर नावाचा इफेक्ट आहे हे तुम्हाला इथे नक्की बघायला भेटून जाईल. इथून हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुमचा जो काय व्हिडिओ आहे हा अशा प्रकारे तुमचा फोटो इफेक्ट ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर ह्याची जी लेंथ आहे ती तुम्हाला एकच फोटोला ॲड करून घ्यायची आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. जो काही इफेक्ट लावलेला आहे ते ॲड करण्यासाठी तुम्हाला हा जो इफेक्ट आहे त्या ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे आहे. बॉडी इफेक्टमध्ये केले क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ट्रेंडिंगचा ऑप्शन बघायला भेटून जाईल. ट्रेंडिंगमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला जो काय डेव्हलपिंग गँगर जो आहे हा वाला इफेक्ट ॲड करून घ्यायचा. इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला राईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे तुमचा जो काही इफेक्ट आहे त्याची जी लेंथ आहे तुम्हाला अशी एक जो जिथपर्यंत तुमचा हा फोटो आहे तिथपर्यंत तुम्हाला अशी लेंथ ठेवून घ्यायची आहे. ह्या इथपर्यंत ठेव सेट करून घ्यायची. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. फोटो समोरच्या क्लिक केल्याच्या नंतर हा वाला इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही असं साईडला स्क्रोल करून घेऊ शकता आणि लवचा ऑप्शन बघायला भेटेल. ह्या लव लवच्या ऑप्शनवरती क्लिक करून खाली येऊन जायचं आहे आणि फ्लिप्ड जो काय आहे हा वाला तुम्हाला इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटून जाईल. ह्याची जी काय लेंथ आहे अशी इथपर्यंत ठेवून घ्यायची आहे. समोरचा जो काय फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर खाली जो काय आपण इफेक्ट लावलेला आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर जो काय तुम्हाला इथे लवचा ऑप्शन भेटून जाईल. ह्या लवच्या ऑप्शनवरती येऊन जायचं आहे. लवच्या ऑप्शनवरती आल्याच्या नंतर खाली येऊन जायचे. खाली आल्याच्या नंतर मिनी रेनबो नावाचा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही ड्युरेशन लेंथ किंवा असेल ही तुम्हाला अशा दोन फोटोला ॲड करून घ्यायची आहे. दोन फोटोला ॲड झाल्याच्या नंतर डबल डबल त्याच फोटोवरती येऊन जायचं आहे. आल्याच्या नंतर खाली जो काय आपण इफेक्ट लावलेला आहे हे दोन इफेक्ट आहेत. हे लावण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्ये यायचे. ग्लोईंग लेन्समध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला जो काही मशनिकल नावाचा इफेक्ट भेटून जाईल, बॉडी इफेक्ट हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला सिंगल एक फोटो आहे का हा इथपर्यंत तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे.
तर मित्रांनो, हा जो काही इफेक्ट आहे हा आपण ॲड करून घेतलेला आहे. समोरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचे. फोटोवरती क्लिक केल्यानंतर खाली जो काही इफेक्ट लावला आहे ते ॲड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर ग्लोईंग लेन्सच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला खाली येऊन जायचे. खाली आल्याच्या नंतर तर फायर जो नावाचा इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर याची जी काही लेंथ आहे इथपर्यंत सेट करून घ्यायची. समोरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. हा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर बटरफ्लाय ह्या ऑप्शनवरती येऊन जायचे. बटरफ्लायवरती आल्याच्या नंतर खाली येऊन जायचे. खाली आल्याच्या नंतर बटरफ्लाय ड्रीम नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे दिसून जाईल. ह्याची काही लेंथ इथपर्यंत सेट करून घ्यायची आहे. डबल बॅक यायचे, त्याच फोटोवरती क्लिक करायचे. खाली जो काही इफेक्ट लावलेला आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला डबल व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला नॅचरलचा ऑप्शन बघायला भेटेल. नॅचरलमध्ये क्लिक करून तुम्हाला खाली येऊन जायचे. खाली आल्याच्या नंतर पेटल्स नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला अशी इथपर्यंत व्हिडिओच्या एकदम शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ॲड झाल्याच्या नंतर जो काही समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. आता हा जो काही इफेक्ट आहे हा इफेक्ट ॲड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. तर व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर अं, तुम्हाला हे, हे जे काय प्रोचं ऑप्शन बघायला भेटतं ह्या प्रो मध्ये येऊन तुम्हाला खाली येऊन जायचे. खाली आल्याच्या नंतर फ्लॅश I V नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ऍड करून घ्यायचा आहे. हा ऍड केल्याच्या नंतर ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला सिंगल हा फोटो इथपर्यंत सेट करून घ्यायची आहे. डबल त्याच फोटोवरती बॅक येऊन मागे येऊन थोडं त्याच फोटोवरती क्लिक करायचे. जो काय दोन नंबरचा इफेक्ट आहे ऍड करण्यासाठी तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर क्लोनचा ऑप्शन बघायला भेटेल. क्लोनवर क्लोनवरती जाऊन खाली येऊन फ्रॅगमेंट क्लोन नावाचा जो काही इफेक्ट आहे हा ऍड करून घ्यायचा. ऍड करायच्या नंतर ह्याची लेंथ इथपर्यंत सिंगल फोटोपर्यंत सेट करून घ्यायची. सेट केल्याच्या नंतर जो काही समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचे. आपला हा लास्ट फोटो आहे, तर हा जो काही इफेक्ट लावलेला आहे हा ऍड करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर ट्रेंडिंगच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला हा इफेक्ट बघायला भेटून जाईल. तर पाहू शकता मित्रांनो, रिपीट झूम नावाचा जो काय इफेक्ट आहे हा ऍड करून घ्यायचा आहे. हा तुम्हाला इथं ट्रेंडिंगमध्ये नाही जर भेटला तर प्रो प्रोच्या ऑप्शनमध्ये नक्की बघायला भेटेल मित्रांनो. तर हा तुम्ही ऍड करून घ्यायचा आहे. ऍड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ऍड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो सर्व इफेक्ट आपले अशा प्रकारे ऍड झाल्याच्या नंतर तुम्हाला सर्व बॅक येऊन जायचे. बॅक आल्याच्या नंतर व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन जायचे आणि जो काय ओव्हरलीचा ऑप्शन बघायला भेटते ह्या ओव्हरलीवरती क्लिक करायचे. ओव्हरलीवरती क्लिक केल्याच्या नंतर ऍड ओव्हरलीवरती क्लिक करून घ्यायचे. फोटोच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे. फोटोच्या ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर खाली येऊन जायचे. जो काय तुम्हाला मी पीएनजी दिलेला आहे तो तुम्ही ऍड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हा पीएनजी आहे, ह्या ऍड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे ते समोर येऊन जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे वर कुठेतरी एकाच ठिकाणी सेट करून घ्यायचा आहे. तर मी पहिले सेट केलेला आहे, तर हे मी डिलीट करून घेतो. तर हा प-, अशा प्रकारे ह्याची जी काही लेंथ असेल ती तुम्हाला, अं, व्हिडिओच्या शे-, शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. अशी कमी असली तर अशी तुम्ही वाढवून घेऊ शकता. तर मित्रांनो आपलं सर्व, अं, व्हिडिओ पूर्ण एडिट झालेला आहे. वर जो काय बाणाचा ऑप्शन बघायला भेटत आहे या बाणावरती क्लिक करून घ्यायचे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो काही स्टेटस असेल ते तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट होऊन जाईल, म्हणजे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद. भेटूया आणखीन अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.